आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी बांधणीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतं आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर यांच्यासाठी म्हाडा लोकसभेची जागा जी आहे ती सोडण्याची तयारी दर्शवलेली आहे याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष बालाजी दादा पवार आहेत दादा आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसपासून महाराष्ट्राचं बदललेलं राजकारण जे आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवारांनी राष्ट्रीय समाज पक्षाला म्हाडा लोकसभेची जागा जी आहे ती सोडण्याची तयारी दर्शवलेली आहे तिथे स्वतः आपले अध्यक्ष महादेव जानकर हे उमेदवार असणार आहेत जसं की आता काल परवाच आम्ही न्यूजवरतीच बघितलेलं आहे कारण वरने तसं काय अजून आम्हाला सांगण्यात आलेलं नाही जर पवार साहेबांनी तशी ऑफर दिली तर ते चांगलीच आहे कारण शेवटी महादेव जानकरांचं स्वतःचं एक जे पावर आहे ते सगळ्यांना कळून गेलेले आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे आज म्हाडा असेल बारामती असेल किंवा परभणी असेल अशा जवळजवळ दहा ते पंधरा लोकसभेवर खूप मोठे प्रभाव आहे त्याच्यामुळे पवार साहेबांनी जर ही ऑफर दिली तर त्याचं आम्ही स्वागत करतो त्याच्यामध्ये आता युती कुणाबरोबर होईल का नाही होईल किंवा सध्या तरी एकला चलोराची भूमिका आहे त्याच्यामुळे युती होईल ना होईल तो वरिष्ठ ठरवतील आमचे महासचिव असतील प्रदेशाध्यक्ष असतील किंवा जानकर साहेब असतील हे त्या गोष्टीचं पुढे निर्णय घेतील काय करायचं काय नाही ते आत्ता तुम्ही महा महायुतीमध्ये आहात आणि महायुतीकडून वारंवार राष्ट्रीय समाज पक्षाला जे आहे ते सातपन्न वागणूक दिले जात असल्याचं बोललं जातं किंवा आजही पुण्यात महायुतीची बैठक आहे राष्ट्र राज्यसभाला त्याचं निमंत्रणच दिलं गेलं नाही या सगळ्याकडे कसं पाहताय सध्याला आम्ही कुणाच्या निमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही गेल्या महिन्यामध्ये जेव्हा महायुतीची बैठक झालेली आहे पुण्यामध्ये त्यावेळेस मला आपले समन्वयक भारतीय जनता पार्टीचे संदीपजी खर्डेकर यांचाही या कॉल आला होता व मुरलीधरना मोहोळ माजी महापौर यांचाही या कॉल आला होता त्याच्याबद्दल आमचा रिस्पेक्ट आहे परंतु ज्यावेळेस यांचा कॉल आला ते बैठकीला त्यावेळेस गेलो नव्हतो आज तर काही त्यांचा कॉल यायला नाही आणि जर त्यांना बोलवणं मला आलं असतं तरी आम्ही कोणताही राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता त्या बैठकीला गेलेला नसता त्याचं कारण असं आहे की वरपर्यंत जो जोपर्यंत वर वाटाघाटी होत नाही आहेत वरपर्यंत जोपर्यंत वाटाघाटी होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही बैठकीला जाऊ नये असं केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे त्याच्यामुळे जोपर्यंत वरचा आदेश येत नाही तोपर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाचा सा कोणतंच पदाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याच कार्यक्रमाला जाणार नाही हे आमची पुणे शहराची स्पष्ट भूमिका आहे बारामतीमध्ये सुप्रियाताईन म्हणजे बदललेली जी राजकीय स्थिती आहे या स्थितीमुळं आता पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर सुप्रियाताईंचा विजय बारामतीमध्ये सुखर व्हावा यासाठी रासपासोबत पवारसाहेब येण्यासाठी आग्रही आहेत असं म्हणायचं कदाचित ते तसंही असेल कारण कसं आहे शेवटी जानकर साहेबाचं मताधिकेचं राष्ट्रीय समाज पक्षाचा मताधिकेचा जर विचार केलेला आहे तर प्रभाव हा आसपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठा प्रभाव आहे मराठवाड्यात तेवढाच मोठा प्रभाव आहे त्याच्यामुळे प्रत्येक जणाला वाटतं की आज जर बारा जानकर साहेब जर उभारले म्हाड्यामधून उभारले तर त्याचा निश्चितच सुप इकडं बारामतीवर प्रभाव पडणार आहे किंवा दोन हजार चौदा जर आपण विचार केला जानकर साहेब केवळ चौतीस ते पस्तीस हजार म्हणजे एकोणसत्तर हजार मतदान कमी होतं चौतीस ते पस्तीस पस्तीस हजार मतांनी कमी पडले होते याचा अर्थ आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एखाद्या मोठ्या घराला टक्कर देणारं तर महादेव जानकर आहे त्याच्यामुळे महादेव जानकरांची ताकद ही प्रत्येकाला माहिती आहे त्याच्यामुळं प्रत्येक पक्षाला भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना किंवा कोणताही पक्ष असेल प्रत्येकाला वाटते की जानकर साहेब आपल्याबरोबर असायला पाहिजे कारण जानकर साहेब आत्तापर्यंत चार आमदाराला जन्म दिलेला माणूस आहे आणि आमची आता सध्याला सतरा राज्यामध्ये सतरा राज्यामध्ये आमचा पक्ष चालू आहे ब्याण्णव आमचे पंचायत समिती सदस्य आहेत त्याच्यामध्ये गुजरातमध्ये आमचे सत्तावीस नगरसेवक पक्ष आता छोटा राहिलेला नाही आहे पक्ष खूप मोठा विस्तार झालेला आहे त्याच्यामुळे प्रत्येक अध्यक्षाला वाटतं प्रत्येक पक्षाला वाटतं की साहेब आमच्या युतीमध्ये येवं व जानकर साहेब आमच्या युतीत हो। आले की आमचे तेवढेच आमदार खासदार वाढतील मग अशी तुम्ही सांगितलं की आपली एकला चलोरीची भूमिका आहे आणि आज नाही तर वारंवार आपण देशभरातल्या पाचशे त्रेचाळीस जागा राज्यातल्या त्रे अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या लढू असं सांगितलं जातं आता जर पवारसाहेबांसोबत जर सक्रिय आपली युती झाली वरिष्ठांबरोबरची तर रासप किती जागांवर दावा करेल काय सांगता येईल सध्याला जर तरच्या राजकारणाला काही अर्थ नाही आहे परंतु जे पहिल्याची भूमिका आहे एकला चलोरी तर एकला चलोरी अठ्ठेचाळीस विधा अठ्ठेचाळीस लोकसभा हे आमच्या आम्ही लढवणारच आहोत त्याच्यामध्ये आमचं सांगलीचे लोकसभेचं जाहीर केले आहे गाडवे असतील अहमदनगरचे असतील कोठारी हे जाहीर केले आहेत आणि पुणे लोकसभेचं आम्ही सध्या आमची बैठक सुरू आहे पुणे लोकसभेचं आहे बारामतीचं पण आहे युती होईल नाही होईल तो प्रश्न पुढचा झाला परंतु सध्याला आमची एकला चलोरीची भूमिका आहे आम्ही अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस लोक लोकसभा लढवत आहोत व ते पूर्ण ताकदीने लढवत आहेत किंग नाही तर किंगमेकरची भूमिका आमची राहील ना वेल आज पक्षाचा आमचा जर विचार केला तर आज बारामतीचाच विचार केला तर बारामतीचा जानकर साहेबांनी जे टक्कर दिली होती त्याच्यानुसार निवडून नाही आला तर पाडण्याची तर भूमिका आमची आहे ना त्याच्यामुळे किंग नाही तर किंग मेकरची भूमिका आम्ही लढू आणि जर उद्याची कुठे युती होईल नाही होईल तो वरचे वरिष्ठ ठरवतील त्याच्यानुसार आम्ही मार्गदर्शनाला चालणारच आहेत आय एम नॉट कमांडर आय एम अ डिमांडर असं महादेव जानकर नेहमी म्हणत असतात आणि त्याच अनुषंगाने राष्ट्रीय समाज पक्षानेही निवडणुकांच्या अनुषंगाने जी आहे ती तयारी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय शिवाजी साळुंखे यांच्यासह संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी